हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. झालं का जेवण तुझं? हो, माझं झालं जेवण रे. जेवूनच लाईव्हला आले. जेवूनच लाईव्हला आले. मॅसेज थांबलाय मध्येच. क्रांतिकारी जय भीम तुला. लाईव्ह जॉईन लाईक केलं नाहीस का तू? स्क्रीनला डबल टच कर ना आणि लाईव्हचं ते ब आहे ना इमोजी, ते दाब. इमोजी. मग लाईक दिसेल. लाल कलरचा इमोजी आहे ना, तो टच करून स्क्रीनला पण डबल टाईप कर. हा, आता पडला बघ. हे असं असतं ते. लवकर दिसत नाही. अनिल भोकरेला ओळखता का तुम्ही? हो, ओळखते. का बरं? ओळखते मी. त्या अ, गजानन आणि ते एकत्र लाईव्ह घेतलेली ना, अशी ओळख झाली होती आमची. ओके. आणि गजानन म्हात्रे आहे ना, ते दोघ जणांनी एकत्र लाईव्ह पण घेतलेली. त्याच्यामुळे तिथून मग ओळख झाली होती. गजानन, मिलिंद भाऊ, गजानन भाऊ आणि हे भोकरे भाऊ. पण आता ते आता काय सांगू, जाऊ दे. खूप जास्त सबस्क्राईब आहेत त्याचे. हा का? असू दे आता काय, आता आमचं बघ ना, एवढं पाचशे तीस झालेले तर दहा अकरा कमी झाले. तुम्ही बोलत नाही त्याला असं ऐकायला ऐकायला झालं. हा, मी नाही बोलत बाबा. हाय हा बाला. हाय अमरदीप, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आणि जेवण झालं का तुझं? Like done, okay, thank you like done केल्याबद्दल. तीन नंबर पण त्यांनी पण लाईक डन केलं, thank you. नाही केलं, स्क्रीनला टच करा तर मग ते लाईव्ह पडेल लाईक. तिसरं नाही दिसत आहे मला, दोनच दिसतात आहेत. ते इमोजी आहे ना, तो टच करा थोडं जास्त. अमरदीप भाऊ स्वागत आहे. चंद्रकांत दादा, अशा गोष्टी लाईव्हला वर नका. ओके, हो हो, बरोबर आहे. जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. लाईव्हला आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कारण मी खूप दिवस झालं लाईव्ह घेते पण कोणी येत नाही. आता मग एकटं घेतलं ना तर चालायला पाहिजे ना. म्हणजे माणसं असली तर कसं आपण बोलण्यात वेळ जातो. छायाताई, मी तुमचं दुपारी नाव काढलं होतं. छायाताई, मी तुमचं दुपारी नाव काढलं होतं का बरं? अरे ठीक आहे, म्हणून मग आता लाईव्ह पण घेते. अजून एवढं बरं वाटत नाही. चला ठीक आहे.
अं, तुला पाठवलं ते मॅसेज वाचलंस का तू? चंद्रकांत गेले का काय? चंद्रकांत भाऊ, मॅसेज करा. छायाताई, तुमचं नाव मी दुपारी काढलं होतं आणि त्या भामट्याने चा मला चा विष पण विषय मांडला. मरू दे तिकडं, कुठं बसताय यांचं टेन्शन घेऊन. जाऊ दे ना, तू काही लक्षच देऊ नको असल्या गोष्टीमध्ये. तुला एक मी भावाच्या नात्याने मानले तसं म्हणून तुला सांगितलं मी. असतात हा. हा, ते काय अरे, पण त्याला शोभायला पाहिजे ना, आपण धर्माच्या कामात आहे. आपण काय इथं नको बोलायला, सॉरी बर का. हा हा, सपोर्ट करण्यासाठी मला माहित कळतंय ते. आणि हा, तुला एक सांगायचं राहिलं अमरदीप. मी ना तुझ्या लाईव्हला आली ना तर मी कुठेही जात नाही अजिबात. म्हणजे मी तुला तिथे कमेंट करताना दिसली नाही म्हणजे मी दुसऱ्या लाईव्हला कोणाच्याच जाणार नाही कधी. काय मी काय कोणाच्याच लाईव्हला जात नाही ना. तुला असं वाटत असेल की तुझं लाईफ सोडून मी दुसरीकडे, असलं काय करत नाही मी कधी. जिथे गेले तिथेच. माझं काय काम लागलं तर कमेंट पडत नाही. आणि त्याचा विषय नका करू, मरू दे तिकडं. हा हो, सपोर्ट करा म्हणून सांगितलं, बरं झालं ना. हो ताई, मी मॅसेज वाचला. हो, अरे मी कुणाकडे जात नाही असं मी ह्यांच्या ह्यांना दम नाही निघत आणि चला इकडनं जाऊन येऊया तिकडनं, असलं करणारी नाही मी. लाईव्हला गेले तिथेच थांबणार, तिथून कुणाच्या लाईव्हला जाऊन परत तुझ्याकडे नाही येणार अजिबात. बरोबर आहे ताई. चंदूभाऊ, जेवण झालं का? अच्छा, चंदूभाऊ नाव आहे का? मला माहित नव्हतं, बरं झालं. हो, जेवण झालं मग आमचं. तुमचं झालं का?
माझं पण जेवण झालं, जेवूनच आले मी. आणि म्हटलं कोणतरी असलं ना, एक दोन तीन मेंबर जरी असले तरी बस झाली. म्हणजे बोलण्यासाठी तेवढं टाइम निघून जातो मग. हिला दे ना, काय ते स्वराला स्वराला लाईव्ह पाठव ना स्वराला. तिचा नंबर पण दिला नाही तुम्ही आणि भेट पण नाही झाली. तिच्याशी बोलायचं होतं मला जरा. हा का? कोण बरं? काय माहिती कोण भेटलं तुला आणखी? ओके. कमेंट करा कमेंट. हम्म, ताई आता संध्याकाळच्या लाईव्हला तीनशे तीन हजार पाचशे यूज आले. हा का? संध्याकाळच्या लाईव्हला म्हणजे लाईव्ह घेत घेत होता तू? Thank you Chandrakant भाऊ. Thank you. तुम्ही पळा पळा पुढे, आम्ही राहतो मागे निवांत. आई गं. तसं नाही चंदू दादा. काय खरं नाही. जवळ घेतल्याशिवाय पण काय प्रॉब्लेम आहे, तर मोबाईल सांभाळायला लागतोय हा. की ताई माझ्या संध्याकाळच्या लाईव्हला आली नव्हती. आमच्या लाईव्ह कोणी बी येणार झाले.
स्वराचे पप्पा घरी आले आता. अच्छा. मग ती काही येऊ शकत नाही का? त्याचे पाच लाख सबस्क्राईब आहेत. त्याचे कधीपासून असेल ना आधीपासून? म्हणजे त्याला पेमेंट निघालं असणार. पेमेंट निघालं असणार ना त्याला. अहो ताई, आमच्या आपल्या अमरदीप भाऊ आहे ना, आम्हाला भेटून पुढे पळायला लागलाय आता. हा का? हम्म, कोणाचे? चंदू भाऊची भाऊ मी सर्वांना सोबत घेऊन चालणारा माणूस आहे. तुम्ही ताईला विचारा. हो. तो स्वतःचाच विचार नाही करत, तो सगळ्यांचीच साथ देतो. मजाक करतोय ना, हे म मस्करीत काढलंय टाकणी. ताई जर माझ्याजवळ असती ना, तर ताईचे माझ्यापेक्षा जास्त सबस्क्राईब केले असते. हो ना. तुला मी काल पाठवलेलं ते कळालं का तुला मॅसेज?
खूप सपोर्ट केला असता, पण मी तरी काय करू आता. तू खूप लांब आहेस. ओके ताई, धम्मरात्री. थांबणार आहे थोडा वेळ. चंदू भाऊ धम्मरात्री. अरे तूच थोडा वेळ दे ना. मला माझं टायमिंग आहे ना सगळं फिक्स झालेलं आहे बघ, इथे तेवढं द्यायचं, तिकडे तेवढं द्यायचं. हा हा एक सांग मला ते लाईव्ह अन अं, काय ते लाईव्हच ते काय ऑन करायचं असतं, ते कुठून करायचं आहे ते मला नाही कळत आहे. लाईव्ह चालू मध्ये माझ्या सगळ्यांना मॅसेज जातो लाईव्हचा. ते कसं चालू करायचंय ते माहीत नाही. ओके. दिवसभर माझं कामच असतं रे, मला वेळ नसतो. नाही केलं तर प्रॉब्लेम येणार. नाही केलं काय तर की हाल काढलेत मी सगळे. खूप हाल झाले माझे. काम करत करत हे करत असते. आता सपोर्ट नाही आहे मला असं कोणाचा. आता इथं येऊनच अमरदीप, आता तू आलास त्याच्या मागे मागे. आणि बोलली मी, मला काय नव्हतं माहिती तर बोलायची मी, मला सपोर्ट करा. चंदू थांबा, आली मी.
चंदू कमेंट कर, गेला की आहे? तर लाईटच दिसत नाही बरोबर.